मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता सत्या धावत पळतच पोलीस स्टेशनला येतो आणि तिथे आल्यावरती बघते तर मंजू म्हणते याला तर दम लागला आहे पूर्ण. आणि मॅडम भारती मावशी तर सगळेजण त्याच्याकडे बघत राहतात. तर मंजू म्हणते भारती मावशी पाणी द्या त्याला प्यायला. आणि एवढं काय पळत आलास रे, एवढा काय दम लागला आहे तुला? तर आता सत्या म्हणतो की बोला ना वाघमारे, तुम्ही बोलवलं ना मला. तर मंजू म्हणते की तू समजतो ना सत्या, तसं काही नाही आहे, तू एवढा त्यासाठी पळत आलाय मला माहिती, पण तसं काही नाही आहे सत्या. अरे तुझ्यावरती आरोप आहे एक, अरे तुला माहिती आहे का, आम्हाला सांगितले तुझ्यावरती आरोप आहे आणि तुला माहिती आहे का तू काय हे जे डॉक्युमेंट होते ना, तू तुझ्याविषयी सबूत होते, त्याच्यामध्ये साक्षीदार होते ना, ते साक्षीदारांचे सगळे कागद फाडून टाकलेत, ते सगळं तुझ्याकडे आहे हे आम्हाला कळलं आहे. तर आता सत्या म्हणतो की अहो वाघमारे मॅडम काय बोलताय तुम्ही, आमच्याकडं कसं असणार ते, आमच्याकडं नाही आहे ते. तर आत्या म्हणते की तुमच्याकडं नाही आहे मग कुठं आहे ते, तुमच्याकडंच आहे माहिती आम्हाला नका सांगू तुम्ही. तर आत्या म्हणते की नाही आहे खरंच आमच्याकडे. तर आता लगेच मंजू म्हणते की हे बघ आम्हाला माहीत नाही ते बाकीचं, आम्हाला तुझ्या घराची झडती घ्यायची आहे आणि आम्हाला तुझ्या घरी यायचं आहे असं मंजू म्हणते. तर इकडं ज्या मम्मी साहेब आहेत त्या सत्याची वाट बघत असतात. त्या म्हणत असतात सत्या अजून काय आहे ना काय माहिती, किती वेळ झाला, सत्या कुठं आहे, सत्या अजून का आला नाही, चित्रकार कुठं गेला असेल सत्या, आणि त्या नेमकं का बोलवलं असेल त्या नेवळटनी त्याला भेटायला, नेमकं काय चाललं आणि यांचं काय माहिती. आणि लगेच ती एका माणसाला फोन करते आणि म्हणते की सत्यासाठी एक पोरगी शोधा तुम्ही, सत्यासाठी लवकरात लवकर एखादी चांगली पोरगी आणि रॉयल फॅमिली ती शोधून काढा पोरगी, आपल्याला चांगल्या रॉयल फॅमिली ती पोरगी पाहिजे आहे असं फोनवर सांगते. तर तो माणूस म्हणतो ठीक आहे, तुम्ही काही काळजी करू नका, आम्ही शोधून काढू तशी मुलगी असं म्हणतात. आणि आता मंजू ते म्हणतात की मुलगी शोधणार आहे सत्यासाठी. व लगेच जे चित्रकार आहे ते म्हणतात की अगं माया काय करतेस तू, अगं तुला माहिती आहे का सत्याचं मंजूवरती खूप प्रेम आहे आणि तू त्याचं लग्न दुसऱ्या मुलीशी लावून देणार आहे, अगं तुला काही कसं वाटत नाही आहे माया. तर माया आता लगेच मम्मी साहेब म्हणतात की हे बघा चित्रकार, तुम्हाला सांगू का मी, अहो सत्याचं कोणावर प्रेम नाही आहे मला माहिती आहे, आणि हे बघा पेंटर, तुम्ही पेंटरचेच कामं करा, तुम्ही याच्यामध्ये लुडबुड अजिबात करू नका, तुम्हाला काय माहिती नाही यातलं असं मग ते मम्मी साहेब बोलतात. तर आता तेवढ्या तिथे आता लगेच जी मंजू त्यांची गाडी आहे ती मंजू पोलीस सत्याला गाडीत बसवते आणि गाडी घेऊन आता ती त्यांच्या घरी येते. आणि तिथे आल्यावरती आता सत्याला ती गाडीतून उतरवते आणि ओढीत ओढीत घेऊन येत असते. तर चित्रकार म्हणतात बापरे, चित्रकारांना आनंद होतो, त्यांना असं वाटतं की मंजू त्याच्या प्रेमाला होकार देते, पण तसं काही नसतं. मंजू त्याला ओढत ओढत घेऊन येते आणि मम्मी साहेब म्हणतात काय गं आता कशाला आलीस आमच्या घरी परत, तुला काय हौस आहे का गं आमच्या घरी यायची? तर मंजू म्हणते की मला तुमच्या घरी यायची हौस नाही आहे, पण तुमच्या पोरावर आरोप आहे ना, तुमच्या घराची झडती घ्यायची आहे, चला भारती मावशी झडती घ्या यांच्या घराची. तर मम्मी साहेब लगेच आडवं होतात आणि म्हणतात आमच्या घराची अजिबात झडती घ्यायची नाही आणि झडती घ्यायसाठी वॉरंट लागतो, तो आहे का तुझ्याकडे? तर आता लगेच मम्मी मंजूला विचारतो माझ्याकडे तर वॉरंट आहे. तेवढा सत्या म्हणतो की मी आहे त्यांचा वॉरंट, घेऊ दे मम्मी त्यांना घरात झडती. आणि लगेच भारती मावशी त्या झडती घ्यायला लागतात. भारती मावशी त्या इकडे रूमकडे जातात सगळे निघून. आणि आता मंजूला पण म्हणतात की मॅडम तुम्ही इकडच्या रूममध्ये जा. मंजू आता मम्मी साहेबांच्या रूममध्ये जाते आणि इकडे बाकीचे सगळे पांगतात आणि सगळेजण झडते घ्यायला लागतात. सगळेजण कपडे वगैरे उचकतात, कपाटं उचकतात.
तर आता लगेच सपनी म्हणते, चला हो जयदीप, आपण पण जाऊयात. मी आताच कपाटाचे कधीच नव्हतं, आत्ता कपाट आवरलं आणि त्या कपाटात अजून राडा घालून ठेवत नाही, चला तिकडे. आणि ते तिकडे येतात. तर आता लगेच इकडं जी मंजू आहे ते तिथं सत्याच्या त्या मम्मी साहेबांच्या रूममध्ये शोधत असते, काही सापडतं का, पण तिला काही सापडत नाही. तेवढं तिथे जो तो पडवळ आहे, पडवळाला तिथे पैसे सापडतात आणि पैशाचे बंडल असतात खूप. तर आता मंजू म्हणते एवढे पैसे, तेवढे ते मम्मी साहेबांना देतात आणि म्हणतात तुझी हिंमत कशी झाली आमच्या पैशांना हात लावायची. तर मंजू म्हणते की तुमच्यावर इन्कम टॅक्स पडू शकता, आधी सांगते, एवढे पैसे घरात ठेवायची तुम्हाला कुणी हे दिले परवानगी, तुम्हाला परवानगी नाही दिली, इन्कम टॅक्स येईल तुमच्या घरी तेव्हा सांगायचं काय घडलं ते, असं म्हणते. आणि आता बघूया पुढील भागात काय घडतं, हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.